नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत कागदापासून मोगऱ्याचा गजरा कसा बनवायचा. त्यासाठी साहित्य लागणार आहे एक tissue paper, सुई दोरा आणि कात्री. चला तर मग सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला tissue paper घ्यायचा आहे व त्याच्या अशा प्रकारे घड्या घालायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला एक चौकोनी शेप मिळेल. आता या टिश्यू पेपरच्या सगळ्या कडा कात्रीने कापून घ्यायच्या आहेत. ज्याही कडा असतील त्या सगळ्या कात्रीने कापून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर हा tissue paper सुटा करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चौकोनी आकाराचे शेप मिळतील. अशा पद्धतीने सुटे सुटे पार्ट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला आकार मिळणार आहेत. आता काय करायचे आहे, एक कागद घ्यायचा आहे, त्याचा चुरगळा करायचा आहे अशा पद्धतीने व नंतर एक दुसरा कागद घेऊन त्याच्या भोवताली असा लपेटून घ्यायचा आहे व त्याला एका साईडने चुरगळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. झाली आपली कळी तयार. अशा पद्धतीने सगळ्या कळ्या तयार करायच्या आहे. एक कागद असा चुरगळून घ्यायचा आहे, दुसरा कागद त्याच्या भोवताली ठेवून त्याला असा लपेटून घ्यायचा आहे व एका बाजूने फिरून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या कळ्या तयार करायच्या आहेत. मित्रांनो, याला जा फार काही जास्त शा साहित्य लागत नाही. tissue paper, सुई दोरा आणि कात्री लागते व एकदम सोप्या पद्धतीने या मोगऱ्याचा गजरा कसा होतो असतो तशा पद्धतीने गजरा तयार होतो. तर खूप सोपी कृती आहे व करायलाही एकदम मजेदार आहे. आणि गजरा झाल्यावर खूप सुंदर दिसतो. आपण केसातसुद्धा हा गजरा माळू शकतो, देवाला लावू शकतो. हे बघा मंडळी, अशा प्रकारे ह्या कळ्या तयार झालेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत ना. चला तर आता सुई दोऱ्याच्या साहाय्याने आपण त्या कळ्या ओवून घेऊयात. तर हा आहे सुई दोरा. आता एक एक करून ह्या कळ्या आपण सुई दोऱ्याच्या साहाय्याने ओवून घेणार आहोत.
बघा किती झटपट आणि किती सोप्या पद्धतीने या कळ्या ओवल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने आपला गजरा तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे ना. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.